तुम्हाला सगळ्यांना ऑफर रेट दिला आणि ह्या साडीचं क्वांटिटी बुकिंग झालं. तुम्ही पाहू शकता हा क्वांटिटी स्टॉक जो आहे तो सगळा पॅकिंगला चाललेला आहे. मोजू शकता साड्या, कोणाचा कोणता रंग आहे, कोणाचे किती पीस आहेत, चार चार पाच पाच सहा सहा पीस असे प्रत्येकीने बुकिंग केलेले आहेत. पहा, अतिशय सुंदर बुकिंग याचं झालेलं आहे. आणि पुन्हा अशी ऑफर द्यावी की नाही याचा चार ते पाच वेळेस दादांना मला विचार करावा लागणार आहे. इतका ह्या ऑफरचा तुम्ही सर्वांनी लाभ घेतलाय. बऱ्यापैकी याचे पार्सल्स गेलेले आहेत आणि बऱ्यापैकी राहिलेले आहेत, त्यांचं पॅकिंग आता माझ्या शेजारी चालू आहे. तर पहा, हा स्टॉक कंटिन्यू आपण देणार आहोत आणि एवढा छान रिस्पॉन्स मिळाल्यामुळे ही प्राइस कायम ठेवावी का ह्याचा विचार आम्हाला करावा लागणार आहे. बघा कसला सुंदर पेट्रोल ब्ल्यू कलर आहे. हे जे पाहिलं तर गोल्डन जरी विविंगचा बॉर्डर आहे, संपूर्ण टसल्स आणि साडीवरती कोयरी बॉर्डर आहे. कसला सुंदर पेट्रोल ब्ल्यू कलर आहे पहा, जबरदस्त असा हा बॉटल ग्रीन कलर. वाव, साडीचं बॉर्डर तुम्हाला वेगळं देण्याचा प्रयत्न केलाय, त्याच त्याच कड्याल बॉर्डर नको वाटायला लागलाय. सुंदर असा हा मरून कलर, ह्याची कलर रेंज सुद्धा अगदी वेगळी तयार केली आहे. पहा, जबरदस्त मरून कलर आणि सगळ्यांना नेहमीच आवडणारा हा अंजिरी टू टोनचा कलर. बघा, ह्याचा थोडासा डाळिंबी कलर सुद्धा तयार होतोय आणि हा फिरता टोन आहे. पटकन तुमची बुकिंग कन्फर्म करा. आपण एक पीस ओपन करूया. बघा, चारही रंग तुम्हाला खाली दिसत असतील तर अतिशय उत्कृष्ट असे चार रंग दिसतात. पटकन बुकिंग करा.